सर्वांनी आळसंद ग्रामपंचायत माझी वसुंधरा अभियानामध्ये आपल्या गावाने जो भाग घेतला आहे त्या अ, संदर्भात आपण सर्वजण विविध उपक्रमात अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत, त्याबद्दल तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरं तर कृषी कचरा आणि त्यापासून होणारा प्रदूषण या यासाठी जनजागृतीची मोहीम खरं तर आपण राबवतोय. माझी वसुंधरा हा कन्सेप्टच असा आहे की अ, आपल्या गावामध्ये होणारं प्रदूषण वायू, जल, अग्नी आणि भूमी ह्या विषयाअंतर्गत शासनानं एक अभियान राबवलं की या अभियानाअंतर्गत आपल्या आपल्या लोकसंख्येच्या नुसार जवळपास साडेसात हजार ग्रामपंचायती आपल्या स्पर्धेमध्ये असणार आहे. खरं तर शासनानं हा उपक्रम राबवत असताना वायू ह्या विषयाअंतर्गत हे आपण ज्या अ, शेतामध्ये ज्या वेळेला ऊस करतो आणि ऊसा ऊस केल्यानंतर त्याचे ऊस पेटवला जातो, खरं तर ह्या ऊस पेटवल्यामुळे होणारे अ, दुष्परिणाम त्याच्यामध्ये वायूमध्ये प्रदूषण होतं आणि आपल्या शेतीचा पोत कमी होतो. खरं तर शेती आपल्या आता बघतोय आपण अनेक रोगांना आपण बळी पडायला लागलोय. याचं फक्त कारण असं आहे की सेंद्रिय शेतीकडे आपण वळणं गरजेचं आहे. हे प्रामुख्यानं शासनाचं धोरणच असं आहे की लोकांनी सेंद्रिय शेतीकडे वळावं. त्याचं माध्यम ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतमधून जनजागृतीचे उपक्रम राबवावेत. यासाठी आपण आज वायू प्रदूषण या विषयाअंतर्गत अ, ए- अ, श- श- कार्यक्रम या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये राबवण्यात आलेला आहे.